दोन दिवसांच्या येणार लोकसभा आणि पुढे येणाऱ्या विधानसभा या दृष्टीपर्यंत चाचपणी करण्यासाठी म्हणून आमच्या तीन चार बैठका मुंबईमध्ये झाल्या परंतु आमच्या शाखाध्यक्षांपर्यंतच्या बैठका आता आम्ही सुरू केलेल्या त्याच्यामध्ये आता एक मुंबई ठाणा बैठका झाल्या आमच्या पुन्हा आता होती तशा ठाणा आणि कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बैठक आहे तुम्ही चाचपणी केली आहे पण अशी चर्चा आहे की मनसे पण महायुतीत सहभागी होणार आहे आणि बऱ्याचदा आम्ही मनसेच्या काही नेत्यांना भाजपच्या भाजपच्या नेत्यांबरोबर व्यासपीठावर पाहिलं वगैरे अशी चर्चा आहे तर नेमकं आणि व्यासपीठावरती पाहणं वेगळं याच्यावरती युत्या होत नसतात आणि आघाड्या होत नसतात तुम्ही आता इकडे माझ्यासमोर बसल पक्ष सामील झाला सगळ्यांचे प्रश्न तुम्ही घेतले शरद पवारांनी चिन्ह मिळाले तुकारे चिन्ह मिळाले का

असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये पक्षाचे जे माझे सहकारी आहेत ते सगळेजण कोणाचं ना कोणातरी नाव सांगत असतच सांगतात नाही मी तुम्हाला मी परत तेच सांगतो की अजूनही या सगळ्या गोष्टी पाहणं आमचं चालू आहे या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष सर्वे सुरू आहे दोन हजार एकोणीस नंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्राचं वातावरण पाहिलं तर सगळ्यात चिखल झालेला आहे महाराष्ट्रामध्ये मी मध्यंतरी एका कुठच्याही कार्यक्रमामध्ये गेलो होतो त्याला त्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं विधानसभेत गेलो होतो बाळासाहेबांच्या माननीय बाळासाहेबांच्या काही चित्राचं अनावरण होतं मला समोर बसलेले लोक जे होते ते कोण कुठच्या पक्षाचे हेच कळत नव्हतं सगळे आमदारच होते मला एक तो पुण्यात तुमचं नाट्यसंमेलन होत ना त्या संमेलनाला मला काही राष्ट्रवादीचे नगरसेवक मला भेटायला भेटायला आल्यावर त्यांना मी विचारलं म्हटलं पाच सहा जण होते आम्ही राष्ट्रवादीचे कुठल्या कुठले तिघे जण बोलले आम्ही पवार दोघे बोलले आम्ही अजित पवार गटाचे इतका मय झालेला आहे असा असा अशा प्रकारचं वातावरण मी कधी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी पाहिलं नाही महाराष्ट्रामध्ये जनतेने कधी पाहिलं नाही आणि माझ्या भाषणामधनं किंवा माझ्या बोलण्यामधनं सतत असं की लोकांनी जनतेनी यांना वटणीवरती आणलं पाहिजे लोक जोपर्यंत वटणीवरती आणत नाही तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा त्याला वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार महाराष्ट्राचं वातावरण आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर लोकांनी जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे असं वाटणं ठीक आहे पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा बेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही आणि आपण एक गोष्टींचा विचार केला पाहिजे की आजचं आज आपण आज म्हणून बघतो आहोत पण असे अनेक तरुण आहेत अशा अनेक तरुणी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ इच्छितात त्यांच्या समोरचं राजकारण काय हे असं जर समजा त्यांना वाटायला लागलं आज तुमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती ज्या प्रकारची लोक येऊन बोलत असतात जे तुम्ही दाखवत असता आणि तुम्ही दाखवता म्हणून ते बोलतात ज्या प्रकारची भाषा वापरतात ज्या प्रकारच्या शिव्या देतात जो येणारा वर्ग आहे राजकारणामध्ये त्यांना वाटतं की हेच राजकारण आहे आपण अजून खराब करत जाऊ या सगळ्या गोष्टींचं वातावरण मला असं वाटतं की या गोष्टींचा निर्णय हा सर्वस्वी महाराष्ट्राच्या जनतेने घेणं गरजेचं आहे आवश्यक आहे त्यांनीच सगळ्यांना जर वटणीवर आणलं तर अन्यता या महाराष्ट्राचं काही खरं विरोधी का काय मी आधी बोलतो आणि नंतर पडत तुम्हाला बरोबर की नाही मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील मी हेच म्हटलं होतं की नाही बोललो होतो की नव्हतो काय झालं त्याचं शेवटी माझ्या काळ्या केसावर जाऊ नका मी ज्या गोष्टी बोलतो त्या नीट विचार करून बोलत असतो आणि त्याचे होणारे परिणाम मी तुम्हाला आधी सांगत असतो त्यावेळेला अनेकांना पटत नाहीत त्या गोष्टी कालांतराने पटतात आणि जगभर जर समजा तुमचं मतदान हे जर समजा शिक्क्यावरती जर समजा असेल जगभर जगातल्या सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये समजा तशा प्रकारचं मतदान असेल तर आपणच का बोटिंग मशीन घेऊन बसलोय बरं मी बटन टाकल्यावरती मला कळतच नाही की मतदान झालंय माझं नाही झालंय फक्त खूप असा एक आवाज आला याच्या पलीकडे मला कळतच नाही की बरं मी ज्याला मतदान केलं त्याला मिळालं का मध्ये तरी काहीतरी काढलं होतं की ते मतदान झाल्यावर तुम्हाला काहीतरी स्लीप येणार तेही सगळ्या ठिकाणी नाहीये या गोष्टी मी आधी बोलत आलो अनेकांना त्यावेळेला अनेक जण कांजारूच्या पोटात होते अर्थातच ना मूळ जे विषय आहेत महाराष्ट्र समोरचे जे विषय आहेत आता फेब्रुवारी महिना सुरू आहे महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे अत्यंत वाईट पाण्याची परिस्थिती आहे बेरोजगारीचा प्रश्न आवाजून उभा आहे महाराष्ट्रासमोर या सगळ्या प्रश्नांकडे प्रश्ना दुर्लक्ष करण्यासाठी जातीचे आजार घेतले जातात आणि सगळ्यांचं लक्ष उडवायचं तुम्हाला आठवत असेल तर कसं आहे माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठी मुलांना मुलींना याच महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत त्यांना शिक्षण उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे याची सगळ्यात म्हणजे सगळ्यात श्रीमंत राज्य आहे या संपूर्ण इतक्या श्रीमंत राज्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा टाहो फोडला जात असेल तर ते कोणीतरी करवत आहे हे तुम्हाला लक्षात येतं बाकीच्या राज्यांमध्ये काय नाही होते हे ना जो संपूर्ण महाराष्ट्र हा विस्कळीत करणं हे जर अनेकांचं जर ध्येय असेल आणि त्याला जर महाराष्ट्र बळी पडत असेल दुर्दैव आहे

अनेक लोक मला विचारतात काय स्ट्रॅटेजी काय कोण स्ट्रॅटेजी सांगतं काय बरं तुम्हाला हा जो सगळा महाराष्ट्राचा इचका जो झालेला आहे सगळा इकडून तिकडे तिकडून इकडे कधी ह्याबद्दलची स्ट्रॅटेजी कोणी सांगितली का को तुम्हाला झाल्यावरतीच कळलं तुम्हाला महिन्या दोन महिन्यावरती निवडणूक आल्या पेशन्स ठेवा थोडा

याचं कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे मी अनेकदा मी माझ्या भारतामध्ये बोललो की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे त्याच्यामुळे ना कधीही नाव न घेणारे छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार असताना रायगड आठवला मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती आठवतं मी तुम्हाला मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं होऊ दे अर्थातच आहे ना अर्थातच झालं त्याला मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायक गायकवाड असत एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळीबार करतो त्या माणसाची मान मानसिक स्थिती काय असेल की त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली कळलं का ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे कोर्टामध्ये ती होईलच नाही कसं आहे मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतोय मराठी भाषेसाठी मराठी माणसासाठी आहे मी इतकी वर्षाला सगळा लढा सुरू आहे पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत अशी ते खास करून राजकारणात बोलतोय आम्ही बाकी नाही म्हणत राजकारणाची गोष्ट बोलतो त्याला काही देणं घेणंच नाही आहे अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणार लोक आहेत आपल्याकडे यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे पण मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते राज्यातले पक्ष पाहिजे आणि राज्यातले पक्षच ह्या प्रकारचा दबाव वाढू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात अच्छा मला वाटतं विचारायचं हा तुम्ही मगाशी म्हणालात की जनतेनेच वटणीवर आणलं पाहिजे पण आज राजकीय नेत्यांबरोबरच काही समाजातल्या लोकांना

पतींचं नाव न घेणाऱ्या शरद पवारांना आता रायगड आठवलेला आहे जातींचं राजकारण सुरू आहे असं म्हणत शरद पवारांना टोला राज ठाकरे यांनी लगावलेला आहे आणि दोन हजार नंतर राज्यात राजकीय चिखल झालेलं आहे असंही राज ठाकरे यांनी म्हटलं